नमस्कार, जय हरी. आता आम्ही आहोत परतीच्या प्रवासाला. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आता आम्ही <clears throat> सुरतवरून सापुद्र्याच्या दिशेने, म्हणजे आम्ही सापुद्र्याचा घाट आता चढत आहोत. सापुद्र्याचा घाट म्हणजे ह्या सात माळ्याच्या डोंगर रांगा आहेत. सातमाळा आणि अजिंठ्याच्या ह्या डोंगर रांगा आहेत आणि आता आम्ही ह्या सापुद्र्याचा घाट चढत आहोत. उंच उंच डोंगराचे कडे आणि ही प्रचंड अशी निसर्ग संपदा या ठिकाणी आहे. जिकडं पाहावं तिकडं प्रचंड असे झाडी या ठिकाणी दिसते आपल्याला. खरं तर ही वनसंपदा गुजरात वन विभागाने जपली आहे. वृक्षतोड आम्हाला पूर्ण रस्त्याने कुठेही वृक्षतोड दिसली नाही आणि मग त्याचाच परिपाक म्हणावा की काय, ही वृक्षसंपदा आजही तितक्याच मोठ्या प्रमाणात जपलेली आहे. छोटी छोटी आदिवासी पाडे आहेत, परंतु ती आदिवासी पाडेसुद्धा, ते आदिवासी शेतकरीसुद्धा जिथं जागा मिळेल तिथंच त्यांनी शेती केलेली आहे. वृक्षतोड मात्र कुठं दिसलेली नाही. अशी असंख्य अशी नैसर्गिक संपदा या ठिकाणी या सापुद्र्याच्या घाटामध्ये आपल्याला दिसती. जवळपास हा 50 ते 60 किलोमीटरचा हा प्रवास आहे किंवा हा घाटाचा परिसर आहे. प्रचंड नागमोडी वळणं आहेत आणि या नागमोडी वळणानं आता आम्ही नाशिकच्या दिशेनं आहोत. संध्याकाळचे 5:30-6 वाजायला आलेले आहेत. अंधाराची स्थिती निर्माण झालेली आहे आणि आता सापुद्रा ओलांडला की पुढे सुरगाणा तालुका लागेल आणि सुरगाणा तालुका म्हणजे नाशिक जिल्ह्याची हद्द, महाराष्ट्राची हद्द सुरू होईल. सुरगाणा तालुक्यापासून ह्या डोंगर रांगा सुरू होतात. पुढे अलंग मलंग पलंगपर्यंत त्या मनमाडच्या जी मनमाडच्या तिथं जे कडे आहेत, गड आहेत, तिथपर्यंत ह्या डोंगर रांगा आहेत. ही अशीच वनसंपदा या ठिकाणी सर्वांनी जपावी अशी अपेक्षा आहे. प्रचंड अशी वनसंपदा खरंच अगदी पावसाळ्यात जर या ठिकाणी आलो तर स्वर्गसुखीचा आनंद होईल अशी स्थिती आहे. आजही या ठिकाणी एवढा आनंद होतो या ठिकाणी आल्यानंतर. पावसाळ्यात आल्यानंतर महाराज आणखी म्हणजे काश्मीरला गेल्यासारखंच वाटलं आपल्याला.
नक्कीच नक्कीच सर.
खांदवे महाराज सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा आनंद वाटतोय. खांदवे महाराज म्हणले खूप दिवसातून आलो सुरतला आणि हे सगळं असं पाहायला मिळालंय. हा काय महाराज, बरोबर का?
हो, अगदी बरोबर.
आणि
बेटे महाराजामुळं आणि तुमच्यामुळं घडलं बोय आहे.
परमेश्वरा पांडुरंगाची इच्छा होती हे काढायची. आपलं काय, आपण सगळे निमित्त मात्र आहोत, बरोबर नाही महाराज?
बरोबर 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 आहे.
आणि कर्डिले साहेब आहेत, ते आपलं सारथ्य करतात आपल्या वाहनाचं.
चक्रधारी.
हा,
सर, मला सांगा, आपल्या महाराष्ट्रात सुद्धा वनविभाग आहे आणि इकडं गुजरातमध्ये, आता हे गुजरातमध्ये येतं ना, गुजरात राज्यामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा आपण त्यांना प्रदेश म्हणूया.
हा.
तर दोन्ही राज्यामध्ये काय तफावत वाटते आपल्याला याच्यात, सांगा बरं जरा. नैसर्गिकदृष्ट्या कसं काय जतन केलं यांनी?
नैसर्गिकदृष्ट्या जर सांगायचं म्हटलं ना तर महाराष्ट्राचा वन विभाग फारसा आपण किंवा तुम्ही मी जास्त फिरलेलो नाही. ज्या आपण ज्या भागामध्ये राहतो तिथं वन विभागाचे क्षेत्र फार कमी आहे. पण तरीही ज्या तुलनेत आपण हे सगळं पाहतो आहोत, महाराष्ट्राची आणि गुजरातची स्थिती जर पाहिली तर इतकी वनसंपदा महाराष्ट्रात जर असती तर महाराष्ट्राने तोडून खाल्ली असती आतापर्यंत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
इतकी वनसंपदा जरी महाराष्ट्रात असती ना तर महाराष्ट्राने निश्चितपणे तोडून खाल्ली असती. आपण आता ह्या सगळ्या रस्त्याने तुम्ही पाहू शकता, ही सगळी सागवानाची झाडं आहेत. ही सागवानाची झाडं ठेवलीच नसती.
बरोबर आहे.
परंतु हे व्यवस्थापन म्हणा किंवा या गुजरात सरकारचं यावरचं सगळं जे कंट्रोलिंग आहे ती म्हणा.
हो हो.
कारण हे छोटंसं उदाहरण मी सांगणार आहे महाराज याच्यामध्ये की आपण आता एक रस्त्याने थांबलो होतो एक 5 मिनिटं.
हो हो.
आपण कशासाठी थांबलो होतो?
बरोबर आहे.
आपल्याला ती जी माकडं होती रस्त्याच्या कडेला की त्या माकडाचा आपल्याला व्हिडिओ काढायचा होता, फोटो काढायचा होता.
हो. बरोबर आहे.
परंतु आपण आपली गाडी थांबवली की तात्काळ तिथं वन विभागाचा कर्मचारी आला आणि त्यांनी आपल्याला विनंती केली.
बरोबर.
काय विनंती केली की बाबा तुम्ही थांबू नका आणि जर थांबले तर तुम्ही यांना खायला टाकू नका. कोणाला? त्या माकडांना तुम्ही काय खायला टाकू नका.
माकडांना.
म्हणजे त्याच्या बोलण्याच्या पाठीमागचा हेतू असा होता की तुम्ही त्यांना खायला एक बिस्किटचा पुडा टाकता, पण रस्त्याच्या पलीकडची आणि अलीकडची सगळी सगळी माकडे एका जागा गोळा होतील आणि रस्ता ओलांडताना निश्चितपणे ते म्हणे दिवसभरात 3-4 माकडांचा तरी मृत्यू होतो. म्हणजे हा किती वेगळा आणि व्यापक दृष्टिकोन त्या वन कर्मचाऱ्याचा त्या पाठीमागं होता. अशा पद्धतीने प्रामाणिकपणे काम करणारी माणसं असली की हे सगळ्या गोष्टी निसर्गाचं सौंदर्य जोपासलं जातं, जतन केलं जातं. हा त्याच्या पाठीमागचं एक उदाहरण असावं मला वाटतं.
नक्कीच सर, कारण की त्यांनी सांगण्याची पद्धतसुद्धा, आपल्याकडे एक वन कर्मचारी काय कोणताही कर्मचारी असो, तो अरेरावीची भाषा करतो, पण यांनी विनंती केली, हात जोडले त्यांनी, मला तुम्हाला विनंती करतो भाऊ, पण तुम्ही काय गाडी थांबवू नका, आमच्या माकडाला काय खायला देऊ नका. आणि म्हणून असा निसर्गरम्य सुंदर असा हा परिसर आपण पाहत आहोत. सात कोऱ्याचा काय
सात माळ्याचा डोंगर.
हा सात माळ्याचा डोंगर या ठिकाणी आहे. सुंदर अशी वनराई आपण या ठिकाणी बघत आहोत. तुम्ही बघा. धन्यवाद.